गेल्या 15 वर्षांपासून नगरकरांच्या सेवेत असणाऱ्या श्रद्धा व्हेज हॉटेलमध्ये तयार केलेला अद्ययावत सबुरी कॉन्फरन्स हॉल नगरकरांच्या सेवेत दाखल झाला आहे. तनपुरे महाराजांच्या उपस्थितीत या हॉलचं लोकार्पण करण्यात आलं. अहमदनगर शहर आणि जिल्ह्यातल्या शाकाहारी प्रेमींचं एक आवडतं हॉटेल म्हणजे श्रद्धा हॉटेल. गेली अनेक वर्षांपासून खवय्यांची पसंती श्रद्धा हॉटेलला आहे. श्रद्धा हॉटेलची लोकप्रियता पाहता आणि नगरकरांना आणखी चांगल्या पद्धतीनं सेवा सुविधा देण्याकरिता या हॉटेलमध्ये होणाऱ्या पार्टीज, वाढदिवस समारंभ किंवा इतर समारंभासाठी सबुरी कॉन्फरन्स हॉलची निर्मिती करण्यात आली आहे. राष्ट्रसंत हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या शुभहस्ते फीत कापून सबुरी कॉन्फरन्स हॉलचं उद्घाटन करण्यात आलं. शाकाहारी प्रेमींसाठी आणि विशेष कुटुंबांसाठी सबुरी कॉन्फरन्स हॉल नक्कीच पसंतीस उतरेल असा विश्वास श्रद्धा हॉटेलचे संचालक रमेश रासने यांना वाटतोय.
2002 साली हॉटेल श्रद्धा प्युअर व्हेज या संस्थेचं मी एक छोटंसं रोपटं लावलं होतं. त्यानंतर नगरकरांचा वाढता प्रतिसाद आणि प्युअर व्हेज रेस्टॉरंटकडं असणारा कल पाहता यामध्ये वेगवेगळ्या डेव्हलपमेंट मला कराव्याशा वाटल्या. त्यामध्ये आम्ही व्हेज रेस्टॉरंट असल्याकारणानं Chinese, South Indian, North Indian, fast food या सर्व सुविधा इथं दिल्या जातात. त्यानंतर बऱ्याच लोकांचा प्रतिसाद आणि रिक्वायरमेंट पाहता इथे एक कॉन्फरन्स हॉल करावा, जेणेकरून किटी पार्टीज, बर्थडे पार्टीज, बारसं, त्यानंतर डोहाळे जेवण, छोट्या events, customer meet, dealer meet, त्यानंतर या अशा गोष्टी, ज्या प्रेस कॉन्फरन्स वगैरे या सर्वांची रिक्वायरमेंट पाहता मी एक सर्व सोयीयुक्त असा कॉन्फरन्स हॉल, इव्हेंट हॉल इथे श्रद्धा प्युअर व्हेजचा सबुरी इव्हेंट हॉल इथे म्हणजे लोकार्पण सोहळा आम्ही हबब बद्री महाराज तनपुरे यांच्या शुभ हस्ते आज लोकांसाठी, नगरकरांसाठी खुला करून देत आहोत. हॉलमध्ये पूर्ण वातानुकूलित हॉल हा असा आहे. त्यानंतर 100 लोकांची कॅपॅसिटी तिथे आहे. त्याचबरोबर sound system, update sound system आहे तिथे, साऊंड प्रूफ आहे, एकॉस्टिक आहे, सिलिंग, डेकोरेशन अट्रॅक्टिव्ह सगळ्या गोष्टी. त्यानंतर प्रोजेक्टरची इथं सोय केलेली आहे. सर्व वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजेस प्युअर व्हेजमध्ये पॅकेजेस आम्ही इथं अवेलेबल करून दिलेले आहेत लोकांसाठी. त्यानंतर दोन रूम इथं आम्ही अवेलेबल केले आहेत, त्या त्या जेणेकरून एखाद्या कार्यक्रमासाठी महिलांसाठी चेंजिंग रूमची आवश्यकता आम्हाला भासल्यामुळं आम्ही इथे दोन रूम अशा अवेलेबल केल्या आहेत की ह्या पॅकेजमध्येच, त्या हॉलच्या पॅकेजमध्येच त्या आहेत.
हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज तनपुरे यांनी या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहून श्रद्धा हॉटेल परिवाराला आशीर्वाद दिले.
आपल्यामध्ये मी धाडस काय केलं येण्याचं, त्याचं कारण सांगतो की मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव आणि चौथी संकल्पना आपल्यामध्ये अशी जी आहे अतिथी देवो भव. त्यामुळे निश्चितपणे माझा अनादर या ठिकाणी होणार नाही याचा विश्वास अंतःकरणामध्ये असल्यामुळं माझी आणि मालकाची भेट नाही. बहुतेक आम्ही महाराज मंडळी अशा तारखा देत, पण पाचे साहेबांचे आमचे पोपटशेठचे अनेक भूमिकेतून संबंध आलेले आहेत प्रत्यक्ष. त्यामुळं आज हे नाईकवाडे तर अचानक पाहुणे पाहतलं ना, हा त्यांनी माझी गाडी वळताना पाहिले आणि इथं आले ते म्हणजे तुम्ही जसे आले तसं मी देखील आलेलो आहे. मी काही पंढरपूर सोडून इथं त्या कार्यक्रमाला आलो नाही, पण इथं आल्यानंतर एक तर नावाने मला आकर्षित केलं. आता खोटं सांगायला माझं धाडस होत नाही, खरं बोलतो. मी या ठिकाणी प्रसादाचा स्वाद घेणारा मी माणूस आहे. एकदा श्रीरामपूर तालुक्यातून इकडे येत असताना आणि मला वाटतं त्यावेळेस आज जसे आम्ही उभयता आहोत तसे त्याही वेळेस उभयता होतो, कुटुंबासहित मुलाबाळासहित इथे होतो आणि खाली हॉलमध्ये सेवन केलेलं आहे. त्याचं ऊर्जित स्वरूप, विकसित स्वरूप समयानुसार काळाचा ओघ लक्षात घेऊन आपण नगरकरांना ही जी सुविधा देऊ लागलेला.
Bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.